सामाजिक एकोपा, राष्ट्रीय एकात्मतेची भावना वाढीस लावणारा तसंच लोककला, लोकसंस्कृती, लोकसंवाद यांना बळ देणारा गणेशोत्सव हा सर्वधर्मीय सौहार्द जोपासणारा महत्त्वाचा उत्सव आहे. त्याची व्यापकता ही राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत वाढवण्याचा शासनाचा मानस असून त्या दृष्टीनं देशातील विविध राज्यात तसंच विदेशांमध्येही विविध कार्यक्रम घेण्यात येणार आहेत, असं सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी सांगितलं. मुंबईत प्रभादेवी इथल्या रवींद्र नाट्यमंदिरात आयोजित महाराष्ट्र राज्य उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्पर्धेच्या राज्य आणि जिल्हास्तरीय पारितोषिक वितरण कार्यक्रमात ते काल बोलत होते. पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी गणेश मंडळांनीही सहकार्य करण्याचं आवाहन शेलार यांनी यावेळी केलं. उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्पर्धेत पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा इथल्या तिरंगा गणेशोत्सव मंडळानं पटकावलं, तर लातूरमधील वसुंधरा वृक्षरूपी गणेशोत्सव मंडळानं द्वितीय आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी इथल्या सुवर्णयोग तरुण मंडळानं तृतीय क्रमांक मिळवला.